तर मित्रांनो, आपला वाडा फायनली आलेला आहे तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये. तर पाहू शकता हा डोंगर आणि आपल्या इकडलं वातावरण कसं ओकेमध्ये. आपली मेंढरं कारण पावसामुळे डोंगरात चरतात, कारण आता वावरं पण आखी ओली आहेत आणि वावर आणि आखं पाणी. तर फायनली आपण आज आलेलो आहे डोंगरात, कारण मेंढरं खात्यात नवीन नवीन प्रकारचा नवीन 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 झाडपाला. तर पाहू शकता शेरड कशी काय खात्यात हे बा हे, कारण वलकाव मारून त्यांच्या आवडीचा झाडपाला खात्यात. बघा नळी. तर अशा अशा मोठ्या मोठ्या डोंगर दऱ्या आहेत आणि अशा अशा प्रकारची फुलं आहेत नवीन नवीन. तर आपला फायनली तात्या मेंढरापाशी उभा आहे, कारण तिकडं खाली वाट आहे, ती मेंढरं तिकडं जातात, ती मग आडवावं लागतात. बघा कसं डोंगर आहेत, कशी गवात बघा, कारण असलं मोठं मोठं गवात इकडं पाहायला मिळतं, कारण आपल्या गावाकडं एवढं मोठं मोठं गवात नसतं, कारण बकरीवाली गुरवाली अशी भरपूर असते, त्यामुळं एवढं गवात वाढूनच देत नाहीत ती. इकडं म्हणजे कसं गुरं बिरं अजिबात नसतात, त्यामुळं जरा लईच गवताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं आपण असं ह्या भागात गुरांचा वावर कमी झालेला आहे, त्यामुळे एवढी गवत वाढलेलं आहे. तर आता काय आहे, सर्व बदलत चालले काळानुसार, कारण आपल्या गावाकडं अजून जुनी लोकं आहेत, त्यामुळं हा जरा व्यवसाय करतात, गुरं शेरडं बकरी पाळतात, त्यामुळं जरा ह्या परंपरा चाललेली. इकडं लय परंपरा मोडलेली. पाहू शकता हो का कसला सुंदर वातावरण दिसते आपलं. आपला नवीन चॅनेलला सबस्क्राईब करा, आबा के ओके. तर मित्रांनो, आपला वाडा फायनली आलेला आहे तालुका कर्जत, जिल्हा रायगडमध्ये. तर पाहू शकता हा डोंगर आणि आपल्या इकडलं वातावरण कसं ओकेमध्ये. आपली मेंढरं कारण पावसामुळे डोंगरात चरतात, कारण आता वावरं पण आखी ओली आहेत आणि वावर आणि आखं पाणी. तर फायनली आपण आज आलेलो आहे डोंगरात, कारण मेंढरं खात्यात नवीन नवीन प्रकारचा नवीन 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 झाडपाला. तर पाहू शकता शेरड कशी काय खात्यात हे बा हे, कारण वलकाव मारून त्यांच्या आवडीचा झाडपाला खात्यात. बघा नळी. तर अशा अशा मोठ्या मोठ्या डोंगर दऱ्या आहेत आणि अशा अशा प्रकारची फुलं आहेत नवीन नवीन. तर आपला फायनली तात्या मेंढरापाशी उभा आहे, कारण तिकडं खाली वाट आहे, ती मेंढरं तिकडं जातात, ती मग आडवावं लागतात.
बघा कसं डोंगर आहेत, कशी गवत बघा. कारण असलं मोठं मोठं गवत इकडं पाहायला मिळतं. कारण आपल्या गावाकडं एवढं मोठं मोठं गवत नसतं, कारण बकरीवाली गुरवाली अशी भरपूर असते, त्यामुळं एवढं गवत वाढूनच देत नाहीत ती. इकडं म्हणजे कसं गुरं बिरं अजिबात नसतात, त्यामुळं जरा लईच गवताचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळं आपण असं ह्या भागात गुरांचा वावर कमी झालेला आहे, त्यामुळे एवढी गवत वाढलेलं आहे. तर आता काय आहे, सर्व बदलत चालले काळानुसार. कारण आपल्या गावाकडं अजून जुनी लोकं आहेत, त्यामुळं हा जरा व्यवसाय करतात, गुरं शेरडं बकरी पाळतात, त्यामुळं जरा ह्या परंपरा चाललेली. इकडं लय परंपरा मोडलेली. पाहू शकता हो का कसला सुंदर वातावरण दिसते आपलं. आपला नवीन चॅनेलला सबस्क्राईब करा, आबा हाके ओके.